नमस्कार, आता चाललोय नदीला. वाजले साडेनऊ दहाचा आसपास टायमिंग झालेला आहे. निघालो नदीला. आता नदीच्या पाण्यातले तुम्हाला खेकडे कसे पकडायचे आणि मासे कसे. आता पहिली गोष्ट हा एक एन्व्हायरमेंटचा विषय. एन्व्हायरमेंट हे स- हे काही शिक्षण कुठं नसतंय, परंतु भविष्यात आहे ना आपल्या मुलांना किंवा आपण सुद्धा याच्यातली थोडी आत्मसात करा माहिती, कशा पद्धतीने आपण खातोय ठीक आहे, परंतु पकडायचे कसे, काय करायचे ते आता तुम्हाला दाखवतो मी. चला आता तुम्हाला माझ्यावर नदीला चला.
हा बोला आता.
नमस्कार, आलोय नदीला. रात्रीचे साडे अकरा वाजलेत. आता <laughs> पाठीमागं तुम्हाला एक शूटिंग दाखवली होती व्हिडिओ खेकडी पकडायला. मला तो एक छंद आहे संध्याकाळचा, आणि छंद म्हणजे तो असा छंद आहे का तो एक एन्व्हायरमेंटचा विषय. आपण मांसाहार करतो, काही मांसाहार काही शाकाहार असतात, परंतु मला जो छंद आहे ना हाताने खेकडी पकडून मासे पकडून आहे ना तो. बरं काय होतं माहिती आहे का, जाळं वगैरे मी काय कुठल्याही प्रकारचं वापरत नाही. मी हाताने मासे पकडतो आणि खेकड सुद्धा हाताने पकडतो. ते तुम्हाला दाखवतो आता व्हिडिओला. आताशी पाणी आलेलं आहे बघा, इकडे दिसतंय तुम्हाला पाणी आलंय. आताशी पाण्याचा प्रवाह वाढत चाललाय. आता काय झालं, ते खेकडी यायचं टाइम झालेला आहे, मासे पण कडायला आलोय. आज तुम्हाला भाजीला सांगितलं होतं काय काय त्या दिवशी आणलंय, पण आज एक गंमत अशी भेटली बघा, दाखवतो तुम्हाला काय भेटलंय. काय खेकडी तर काय भेटल्या नाही, आज पाणी सुटलंय. परंतु या बघा, हे बघा काय केवढा आहे पाहिला का? बघा बघा कसे बसलेत निवांत. मला हा छंद आहे फिरायचा, सगळ्यांना दाखवतो मी असं. हो, पाणी सुटलंय आता. इकडे काय खेकडी काय भेटल्या ना मला, परंतु माशाची चढण चालू आहे आता. आलोय नदीला, वाजली तर मला वाटतं आता साडे अकरा वाजले, अजून तर काय भेटलं नाही. तर भेटलं तर नक्की तुम्हाला शूटिंग मध्ये मी दाखवेन. नमस्कार, हे बघा आता हाताने मासे पकडणं दाखवतो तुम्हाला. हे बघा सुरुवात झाली आहे बघा, हाताने मासा पकडला आता. बघा चांगली त्याला अं, लोळी म्हणतात.
गेला.
ते अशा हाताने मासे.
बकेटमध्ये ठेवा, बकेटमध्ये. थोडं थोडं थांबा थांबा थांबा, पाणी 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 पाणी. आता द्या मग.
हम आओ ना यहाँ पे. सटकन निघला.
भेटला.
उड़ी मारेगा ना.
बघा, प्युअर काळ्या पाठीची खेकड हाताने पकडतो. खेकडी पकडायला ते टेक्निक आहे. आता इथं प- पाण्यात जर पडली तर जाईल. तुम्हाला नंतर दाखवतो खेकडी खेकड पकडायची टेक्निक कशी असते. हा का हा का हाताने मासे पकडतो या बघा. बघा दाखवतो. हा का बघा इकडे इकडे मैदानात बरं आहे. हा बरं दादा दाखवतो तुम्हाला हाताने किती पकडलेत मी. बघा या इकडे. हा एवढे पकडले. खेकडी चालू आहेत आता आलोय आम्ही. बघा मासे दिसतात का? बघा हे बघा तुम्हाला असे आहे ना शेवाळामध्ये आहेत ना.
एक नंबर.
हे बघा, हे बघा, हा इथं एक आहे.
थांबा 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 थांबा.
<laughs> बघा हे बघा. <laughs> केवढा पकडला बघा. बादली ती. बादली बादली कुठे बादली? बघा. हा. खेकडे मासे उद्याचे या आता या सगळे जण खायला उद्या सकाळी.
एक एक काम करो.